लोक लिंगायत नाहीत अशा हरियाणा पंजाब मध्ये राहणाऱ्या लोकांचा सुद्धा तो वीरभद्र कुलदैवत आहे. आपल्या कुळाचं ज्यांनी रक्षण केलं त्यांना कुलदेवता म्हटला जाते, कुलदैवत म्हटल्या जाते. देवी असेल तर कुलदेवी किंवा कुलदेवता आणि पुरुष देव असेल तर कुलदैवत त्याला म्हटल्या जाते. असं अनेकांचं दैवत असलेला तो रुद्रावतार श्री वीरभद्र, त्याची कथा आपण थोडक्यात ऐकली. त्या दक्षाचं धड तिथे पडलेलं आहे, शीर रहित असं. त्या मुडक्याचा चुरा त्या वीरभद्राने पायाशी पायाखाली केलेला होता आणि यज्ञकुंडामध्ये ते मुडकं चुरा केलेलं टाकून दिलेलं होतं. त्या यज्ञमंडपाच्या एका कोपऱ्यामध्ये सतीचाही जळालेला देह आहे. योगाग्नीने जिने स्वतःला जळून घेतलं तिचा देह आहे. सर्वजण आपापल्या कामाला लागल्यानंतर भगवान शंकर तिथे आले. तिने त्यांनी तो सतीचा देह आपल्या दोन्ही हाताने उचलला. तिचा देह हातामध्ये धरून भगवान शंकर निघाले. विमनस्क अवस्थेमध्ये त्रिकाल ज्ञान ज्याला आहे तो देवादिदेव. नारायण हरे हरे श्रीमन्नारायण नारायण हरे हरे भजमन नारायण नारायण हरे हरे नारायण हरे हरे.